रामकृष्ण हरी. मी वंदना पाटील नाद भक्तीचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर तुळशी अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ, घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ. तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ, घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ. तुझ्या नावाची गर्जना होता एकवीस स्वर्गात, तुझ्या नावाची गर्जना होता एकवीस स्वर्गात, ब्रह्मा विष्णू महेश त्रिदेव जोडिते तुला हात, ब्रह्मा विष्णू महेश त्रिदेव जोडिते तुला हात. तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ, घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ. साधू संत अनेक ऋषी घालून गळ्यात, साधू संत अनेक ऋषी घालून गळ्यात, नामदेव ज्ञानराज असते किती तुझे भक्त, नामदेव ज्ञानराज असते किती तुझे भक्त. तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात, घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ, घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ. पंढरपुरी गर्दी झाली चंद्रभागेत, पंढरपुरी गर्दी झाली चंद्रभागेत, तुळशी माळा गळा घालून नाचे साधू संत, तुळशी माळा गळा घालून नाचे साधू संत.
तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात. तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात. घालते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ. घालते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ. सत्यभामेने पण मांडिला आली गर्वात. सत्यभामेने पण मांडिला आली गर्वात. तुळशी पत्रे कृष्ण जिंकला घालून तागड्यात. तुळशी पत्रे कृष्ण जिंकला घालून तागड्यात. बोले तुकाराम स्वामी तुळशी उभी लग्नात. बोले तुकाराम स्वामी तुळशी उभी लग्नात. लागू दे लग्न वंदिन चरण मोक्षदारात. लागू दे लग्न वंदिन चरण मोक्षदारात. तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात. तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात. घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ. घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ. कृष्ण देवाला आवडे तुळशी आनंद अतोनात. कृष्ण देवाला आवडे तुळशी आनंद अतोनात. तन मन काया अर्पण केली तुझ्या चरणात. तन मन काया अर्पण केली तुझ्या चरणात. तन मन काया अर्पण केली तुझ्या चरणात. तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात. तुळस माता महापतिव्रता माझ्या दारात. घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ. घालिते पाणी जोडिते हात पूर्वी मनोरथ. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.